ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर आपण आता जात आहे घरी. संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो. तर आपले बैलगाडा घेऊन आपण जात आहे आपल्या घरी. परत बैलगाडामध्ये त्यांना चारा पण आपण नेलेला आहे. ते हिरवा चारा आहे, पण ते आता पाणी नसल्यामुळे ते सुकून गेलेले आहे. ते बाजरी टाकले होते त्यांना खायला, असाच हिरवा चारा म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ते गा गाड्यात आहे. हे पाहू शकता मित्रांनो, हे त्यांच्यासाठी चारा हिरवा आहे, काही सुकून गेलेला आहे. ते चारा त्यांना खायला घरी आपण देणार आहोत. तर ते त्यांना त्या ते गाड्या बैलगाड्यामध्ये भरून घेऊन जा जा घेऊन घेत जात आहे घरी. पाहू शकता तुम्ही, आपण जात आहे हळूहळू बैलगाड्यामध्ये. तर आमचं तुम्ही मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण जात आहे घरी. तर मित्रांनो, चला आपण आपण जात आहे. तर जय जवान जय किसान मित्रांनो.